शाळेसाठी वॉल कंपाऊंड, मैदान स्वच्छता, ड्रेनेज दुरुस्तीसाठी, विद्यार्थ्यांसाठी खेळाचे साहित्य, बेंच यासह सर्व भौतिक सुविधा पुरवण्याचं काम करू आणि शिक्षणापासून कुणी वंचित राहू नये यासाठी पालकांनी देखील प्रयत्न करावा. नगरपालिकेची शाळा असल्यामुळे यासाठी मदत करण्याची जबाबदारी आमची असेल, असं पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्षा डॉक्टर सौ प्रणिताताई भालके म्हणाल्या. डॉक्टर सौ प्रणिताताई भालके नगराध्यक्षपदी निवडून आल्याबद्दल आंतरराष्ट्रीय पुरस्कारप्राप्त मुजम्मिल कमलेवाले यांच्या वतीनं नगरपालिका प्राथमिक शाळा क्रमांक 14मधील विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचं वाटप करण्यात आलं. त्याप्रसंगी त्या बोलत होत्या. कार्यक्रमाची सुरुवात क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. याप्रसंगी प्रास्ताविक मुख्याध्यापक रविकांत मोरे यांनी केले. शाळेतील विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी वाटप करण्याबाबतचा उद्देश कमलीवाले यांनी स्पष्ट केला. पुढे बोलताना नगराध्यक्षा डॉक्टर सौ भालके म्हणाले की, शाळा ही नगरपालिकेची असल्याने या शाळेला सर्व सुविधा पुरवण्याची आम्ही जबाबदारी घेत असून लवकरच नगरपालिकेकडून आवश्यक ती कार्यवाही करून मदत पुरवली जाईल. पालकांनीही आपली मुलं इतरत्र फिरू न देता शाळेत पाठवावीत, त्यांना शिक्षण द्यावं असं आवाहन केलं. याप्रसंगी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र शिंगाडे, सदस्या कुसुम ओहाळ, वर्षा बंदपट्टे, सागर बंदपट्टे, लता महागाडे, पप्पू भोसले, अनिता जाधव यांच्यासह विद्यार्थी, पालक, नागरिक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिक्षक सुशीलकुमार चव्हाण यांच्यासह शिक्षक सहकार्यांनी परिश्रम घेतलं. शेवटी उपस्थितांचे आभार मानण्यात आले. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.